आता आपण आलोय मुंबईचा राजा इथे. असं वाटतं सेम उज्जैनला आपण आलोय आपण लालबागच्या राजाच्या काळा चौकीच्या महागणपतीच्या खूप सुंदर मूर्ती आहे. याचा आगमन आपण चिंचपोकळीचा चिंतामणीचा. आणि इथे बघणार ना तुम्ही रंगारी बदक चाळ रहिवास आणि सेम इथे अक्कलकोटची थीम आहे. जय शिवराय मित्रांनो, आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थी गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक आणि खूप खूप शुभेच्छा. आपला सण खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरा करूया आपण. आणि आता आपण चाललो आहे लालबाग परळच्या इथे. तिथे लालबागचा राजा आणि गणेश गल्लीचा राजा, तेजुकायाचा राजा, परळचा राजा, महाराजा, चिंतामणी आणि काळा चौकीचा महागणपती हे सर्व आपण आता कव्हर करणार आहे ह्या एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पहिलाच दिवस आहे आपला, आपण तिकडे चाललो आहे आणि प्रथम दर्शन आपण घेणार आहे आणि तुम्हाला पण त्याचं दर्शन करवणार आहे. तर सर्वांनी जोरात एकदा बोला गणपती बाप्पा मोरया. आता आपण जाऊया लोकेशनवरती आणि तिकडे दर्शन घेऊया. लालबाग परळमध्ये आता आपण आलेलो आहे. इथे समोरच आहे ना हा मुंबईचा राजा इथे बसतो, त्याच्या समोर तेजुकायाचा राजा आणि समोर लालबागचा राजा असतो. तर आपण ते पहिले दर्शन करून घेऊया. आता आपल्याला जसा रूट भेटतो ना तसं आपण दर्शन करत जाऊया. जास्त गर्दीच्या ठिकाणी आपण जाणार नाही, जेवढं आपल्याला लवकर किती पॉसिबल आहे तसं आपण दर्शन घेत जाऊया. आता आपण आलोय मुंबईचा राजा इथे आणि समोरच मुंबईचा राजाचा प्रवेशद्वार आहे. आणि पहिल्याच दिवशी तुम्ही आपल्या गणेशोत्सव भक्तवांचा तुम्ही उत्साह बघू शकता किती आहे, किती माणसं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मध्ये आता आपण आलेलो आहे आणि सकाळच्या वेळेला पण तुम्ही बघणार ना मस्त लाइटिंग वगैरे करून ठेवलेली आहे. आणि लाईन इकडनं आहे, एक पासची आहे आणि एक तुम्ही साधी लाईन पण लावून जाऊ शकता. जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही हे करा. आणि आता आपण तिकडे पोहोचूया दर्शन करायला. आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथे जे गणेश गल्लीच्या राजावाल्यांनी जे थीम केलेली आहे ना ती उज्जैनची थीम आहे. एकदम हुबेहूब ही थीम वाटते. मी तुम्हाला दाखवतो इकडनं आतमधून. हे बघा किती मस्त एकदम वाटते. असं वाटतं सेम उज्जैनला आपण आल्यासारखं आहे. आपल्याला पॉसिबल नाही आहे उज्जैनला जाणं, तर तुम्ही इकडे येऊन दर्शन घेऊ शकतात. आणि मुंबईचा राजा तिकडे समोर बसतो. हे बघा.
आतमध्ये आपण आलेलो आहे उज्जैनच्या देवळामध्ये आणि इथे आहे ना महाकाल इथे मंदिर पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. वरून नजारा असा दिसतो तुम्हाला गणेश गल्लीचा. समोर आपण ठिकाण आलो होतो, ही लाईन आहे इकडे यायला. मुंबईच्या राजाचं आपण दर्शन केलेलं आहे, खूप छान दर्शन झालं. आणि आता आपण जाऊया त्याच्या समोरच आहे राजा तेजुकायाचा, त्याचं दर्शन आता आपण घेऊया. खूप गर्दी आहे आता, पहिला दिवस असून खूप गर्दी आहे. राजा तेजुकायाच्या इथे आपण आलोय आणि हा बाहेरचा एंट्रन्स आहे, मेन प्रवेशद्वार. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. आता आपण जे गणपती बघितले ना, तेजुकायाचा राजा आणि अजून एक कोणतारी, त्याच्या बाजूबाजूला दोन्ही गणपती आहेत, एकदम बाजूबाजूला. तर ते दोन्ही दर्शन तुम्ही एकसाथ करू शकतात तिथे. आता आपण पुढे जाऊया. आता पोचलोय आपण लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वारासमोरच. किती भव्य असा प्रवेशद्वार आहे इथे. आणि आता आपण आतमधून पण दर्शन घेऊया. लालबागच्या राजाच्या दर्शनाची, मुखदर्शनाची रांग आहे ना, बघा किती लांब आहे. ते गेट तिकडे आहे, पण लाईन बघणार नाही बघा कुठपर्यंत लाईन गेली आहे ना माहिती नाही अजून, खूप लांबपर्यंत लाईन गेलेली आहे.
लालबागच्या राजाचं दर्शन आपण केलेलं आहे आणि आता आपण चाललो आहे काळा चौकीच्या महागणपतीला. खूप गरमी आहे इथे आणि खूप लाईन पण आहे या साईडला. इकडे ही लालबागची जी लाईन आहे ना, ही काळा चौकीचा महागणपती आहे ना तिथपर्यंत आलेली आहे. बघा, लालबागचं दर्शन करून ना आता आपण आलो आहे काळा चौकीच्या महागणपतीच्या इथे. आणि हा एवढा मस्त एकदम प्रवेशद्वार आहे, एकदम सजवलेला. आणि आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आणि एक या गणपतीची खासियत आहे, जो गणपती आहे ना या चाळीतून घेऊन जातात, म्हणजे एवढा परफेक्टनिस्ट असतं ना या गणपतीचा, कुठेच हे नाही होत आहे. आणि आता आपण बघूया, ते समोर दिसतंय ना तिथेच गणपती बसतो. आतमध्ये आलोय आता आपण आणि हीच ती चाळ आहे ठिकाण हा गणपती आतमध्ये येतो. आपण बाहेरून तुम्हाला दाखवला होता. आणि आता पूजा पण इथे चालू आहे. आणि आता आपल्या समोरच आता आहे काळा चौकीचा महागणपती. खूप सुंदर मूर्ती आहे, याचा आगमन आपण केलेला होता.
मूर्तीनां प्राण प्रतिष्ठापना अहं करिष्ये.
तर आता आपला काळा चौकीचा महागणपतीचा आपण दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालेलं आहे. इथे बाजूलाच आहे, सगळ्यांना माहिती आहे, खूप फेमस गणपती आहे हा. तर इथे पण दर्शन तुम्ही नक्की घ्या. आता पुढचा मंडप एक बघूया आपण. काळा चौकीचा महागणपतीचा दर्शन करून आता आपण बरोबर आलोय चिंचपोकळीचा चिंतामणीच्या गेट समोर आहे. बघा, हा काळा चौकीचा गणपती आहे आणि त्या समोरच बरोबर चिंतामणी आणि इकडे हा लालबाग या साईडला. तर आता आपण चिंचपोकळीचा चिंतामणीचा आपण दर्शन घेऊया. चिंचपोकळीचा चिंतामणीच्या गेटच्या आतमध्ये आपण एंट्री केलेली आहे आणि तुम्ही बघणार नाही, इथे खूप सारी पब्लिक इथे आहे आणि खूप मस्त सजवलेलं आहे दोन्ही साईडनी. आणि आता आपण पुढे जाऊया आणि दर्शन घेऊया.
चिंचपोकळीचा चिंतामणीचा मंडप आपल्या समोरच आहे बरोबर. आणि ही लाईन लागली ना, ही मुखदर्शनाची आहे आणि चरण स्पर्शाची पण लाईन आहे, ही समोर दिसते ना इकडे, हे बघा. आणि समोरच चिंचपोकळीचा चिंतामणी आहे. आता आपण जाऊन तिकडे दर्शन घेऊया आणि तुम्हाला पण दर्शन देऊया. चला. चिंचपोकळी चिंतामणीचं दर्शन करून आता आपण आलो आहे रंगारी बदक चाळ. इथे आपण तिकडे होतो. हा साईडला चिंचपोकळीचा चिंतामणी इथे बसतो आणि थोड्याच दुरीवर इथे आहे ना रंगारी बदक चाळ आहे, मी तुम्हाला दाखवतो. तिथून आलो होतो चिंतामणीचं दर्शन करून आणि इथे बघणार ना तुम्ही रंगारी बदक चाळ रहिवासी संघ यांचा खूप मोठा एंट्रन्स इथे आहे. आणि यावेळी इथे ना या लोकांनी अक्कलकोटची थीम केलेली आहे. इथे समोर बाजूला तिथे तुम्हाला दिसत असेल अक्कलकोट, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि समोरच गणपती बसतोय आणि खूप छान डेकोरेशन केलंय. आपण आतमध्ये जाऊन बघूया. लालबाग परळ खूप छान छान डेकोरेशनसाठी आणि खूप मोठ्या मोठ्या मूर्त्यांसाठी ओळखलं जातं. पण इथे दर्शन करणार ना तर थोडी भाविकांनी काळजी घ्या, इथे धक्काबुक्की करू नका, कारण का लहान मुलं असतात, महिला असतात. तर एकदम शांतते आणि व्यवस्थितपणे दर्शन घ्या. रंगारी बदक चाळ आणि आपण इथे आता पोहोचलेलो आहे. हा बाहेरचा डेकोरेशन आहे, तुम्हाला जे दिसतंय ना इकडनं. आणि इथे आतमध्ये जाऊन बघूया आपण. चप्पल वगैरे इथे बाहेर काढायची आहे.
हरिओम हरिओम हरिओम
आतमध्ये आपण आता आलेलो आहे आणि सेम इथे अक्कलकोटची थीम आहे.
हरिओम हरिओम हरिओम.
आणि इथे बघणार ना मस्त एकदम इथे डेकोरेशन केलेलं आहे आणि छान वाटतं इथे दोन्ही साईडला इथे हे बघा.
रंगारी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मंडळाचं यंदाचं 85 वर्ष या ठिकाणी महाराष्ट्र शासन पर्यटन विभाग यांच्या मार्फत गणेश भक्तांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि समोरच गणपती आहे रंगारी बदक चाळीचा.
आपल्याला आपल्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र शासन पर्यटन विभागाचे या ठिकाणी पदाधिकारी आणि अतिथी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
रंगारी बदक चाळीतील गणपतीचं दर्शन करून आता आपण निघालोय आणि यांचा 85वा वर्ष आहे. इथे खूप छान डेकोरेशन केलं आहे. स्वामी समर्थांची थीम इथे, अक्कलकोटची थीम उभारली आहे. तर इथे येऊन नक्की दर्शन करा तुम्ही. दर्शन करतो ना आपण इकडनं अजून पण गणपतीचं लहान लहान आगमन होत आहे. हे बघा,
गणपती बाप्पा
मोरया. तर मंडळींनो, आता आपण आलो आहे परळच्या राजाच्या इथे आणि इथे आहे ना जेजुरीची थीम इथे उभारलेली आहे परळच्या राजाच्या इथे आणि हा नरे पार्क आहे. तर तुम्हाला यायचं असेल ना तर इकडनं तुम्हाला परेल रेल्वे स्टेशन जवळ पडेल. आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. गेटमधून आतमध्ये आपण आलो आहे आणि समोरच आपल्या नरे पार्क आहे आणि बाजूला इथे दिसतात आहे दुकानं वगैरे, स्टॉल वगैरे आता चालू होतील उद्यापर्यंत. आज आपण पहिला दिवस आहे तर आलो आहे, तर बंद आहे, तयारी त्यांची चालू आहे. आता परळच्या राजाचं दर्शन घेऊया आपण. इथनं आपण आलो होतो आणि इकडनं एंट्रन्स आहे आतमध्ये जायला. समोरच जो गेट दिसतो ना आपल्याला मेन तिकडनं, आणि हा मंडप आहे, खूप मोठा मंडप आहे कारण का मूर्ती पण तेवढीच मोठी आहे. परळच्या राजाचं दर्शन करून बाहेर येणार ना तुम्ही इकडनं बरोबर, तर इथे आहे ना जत्रा भरते आणि इथे शॉपिंग वगैरे खूप सारं इथे स्टॉल वगैरे लागतात, तर इथे शॉपिंग पण करू शकतात तुम्ही. हे बघा, आता होईलच चालू, आज फर्स्ट डे आहे ना, संध्याकाळ नाही तर उद्यापर्यंत चालू होऊन जाईल. परळचा राजा करून परळचा महाराजाच्या मंडपाच्या इथे आपण आलेलो आहे आणि हा त्याचा एंट्रन्स आहे. मस्त एकदम शिव वगैरे लावला आहे, मस्त छान एंट्रन्स बनवला आहे आणि समोरच त्यांचा मंडप आहे, तिथे दर्शन घेऊया आता आपण जाऊन. परळच्या महाराजाचा एंट्रन्स खूप मस्त बनवला आहे, मधून असं जायला दर्शनासाठी. हे बघा.
मंडळी, दर्शन घेतलं की नाही? घेतलं ना? तर आता आपण इथे व्हिडिओ एंड करतोय आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया.